सोन्या,
हा.
आपल्याला बघूया का इकडे एखादा
मला काय, इथं पण माझे मित्र राहते.
हे बघ पिल्लू.
हे गाईज, कशा सगळ्या? बरेच असाल. सो आम्ही चाललोय अं, गाडी आणायला.
मला
माझ्या मोठ्या भावा भावाने गाडी घेतली आहे. सो गाडी आणायला चाललो आहे डिलिव्हरी घ्यायला.
खायला माणसं.
सो इथं सगळेजण आहेत. माझी भाव मोठ्या भावाची मम्मी, मावशी, दीदी आणि मम्मी आणि पुढं माझा मोठा भाऊ आणि दादा आणि छोटा भाऊ आहे माझा चिकू.
सोसायटीतला रोड.
एवढे जण. सो फ्रेंड्स, आपण आलेलो आहे शोरूममध्ये आणि इथं आम्ही आलेलो आहे शोरूममध्ये. हे बघा.
ॲटलिस्ट अशी तरी घ्यायला पाहिजे.
हे बघा, हे असं शोरूम आणि आम्ही आम्ही आलेलो आहे. सगळी शोरूमच्या आत आहेत. खाली मी आणि दीदी सुद्धा आहे.
हे होणार नाही का गं?
सो सगळे आतमध्ये आहेत आणि आपण सुद्धा आतमध्ये जाणार आहोत.
बँकेत
हे सगळे आहेत आणि हे ओनर आहे, अ, ते काहीतरी म्हणतात ते आहेत. सो आपली स्वीटी चिकू स्वीटीला घेऊन खेळत आहे आणि हे सगळेजण हो. हे माझी मावशी आणि हो माझा मोठा भाऊ. हा हे अ, ह्यांनी घेतला आहे गाडी आणि हो माझा भाऊ. त्यांनी केस वगैरे कापले, तो वेगळा दिसतोय तो.
आणि ते आधार कार्ड. अरे, अपडेट झालेला आधार कार्ड दे ना, ते कशाला ठेवतो? मग त्याचा फोटो आहे माझ्याकडे. हा, मग फोटो दाखव आणि त्यांना पाठव.
हे बघा, हे आमच्या बहिणीच्या मोठ्या मुलग्यानी गाडी घेतली आहे. सो त्याची पूजा करायला आम्ही आलोय मंदिरात मध्ये. खूप
काय नाही, ती चालले त्यांचं करायचं.
म्हणजे फर्स्ट टाइम त्याने स्वतःच्या ह्याच्यावरती काहीतरी घेतलंय. खूप आनंदी आहे, खूप आनंदी.
करूया ना. पुढं करायचं, इथं करायचं मंदिरात संत संतोषी मातेचं गणपतीची.
काय काय पाहिजे ठीक आहे तुला? काय पाहिजे?
अगं, ही काय करते नक्की?
इथं नारळ कुठे आहे? हे ठेव देतो, तो नाही पाहिजे आपल्याला.
चिकू येतात असं नाही. तो मागच्या वर्षी गाडी घेतली सोन्याचा आवाज नव्हता, मग मला गाडी घ्यायची, मला पण ते लिंबू निघाले.
हा.
अरे नारळ हे तर फोडायला काहीतरी ते द्या.
दगड घे तिथला, दगड बिगड घे.
त्या डोक्यात आपतो कोणाच्या.
अरे ह्याच्या फोड ना, इथं फोड ना, इथं फोड ना, इथं.
पाया पड, पाणी घे, पाणी घे पहिलं.
ए
ए व्हिडिओ.
टोपी घालायची असती, गाडी पुजताना टोपी घालायची असती.
माझ्याकडे नाही टोपी.
रुमाल बिमाल घे
टोपी कुठं आहे?
माझ्याकडे नाही टोपी. आता घरी असेल टोपी.
लक्ष्मी आहे ती, लक्ष्मी.
तुमच्या म्हणजे तुझी नाही का ती? तुला फोनच महत्वाचा आहे का?
तुमच्या गाडीला काय बेस्ट लागते का?
चिक्या मागो.
नाही, पाणी बिणी पाणी बिणी.
असं असं करत जा, असं पूर्ण टावेल घालत जा.
तू बाबा फोड. पाणी नाही, मच्छर चावतात इथे.
हो ना. तेच पाणी नाही करणं होत असं.
गाडी गाडी पाणी उघड.
पाणी नारळातलं.
नारळाचं पाणी कुठे गेलं?
नारळ उभा फुटला.
चांगलं चांगलं.
ठीक आहे, नारळ पाणी प्यायला.
अगरबत्त्या कुठे इथे मम्मी?
नारळ उभा फुटलेला आहे.
माऊली आहे आई
मग ठीक आहे, पाणी जर हातात पिनायस काय? हात मोर दोन्ही असू दे. हा पिनायस का? खरोखर म्हणतोय बघ. सॉरी.
ते पेढा काढ आणि पेढा तिथं निवड दाखव पेढ्याचा प्रथम.
कुठे पेढा?
खोबरं पण.
पेढ्याचा पुढं आणलाय की खोबऱ्याचा तुकडे ठेवलेत की पाच तुकडे ठेवलेत ना ते.
पेढे वाटायचा कार्यक्रम चालू आहे बघा. झाला सगळा कार्यक्रम.
आणि हे चल, ते नारळ हे फोड.
करत्या उभा राहायचा असा. ह्यो आमच्या बहिणीचा मुलगा आहे, मोठा, सगळ्यांपेक्षा मोठा मुलगा.
इकडे बघ, व्हिडिओ काढतोय.
त्यानं फर्स्ट टाइम गाडी घेतली. एवढा एक्सायटेड आहे, एवढा एक्सायटेड आहे ना किंवा बोलायलाच नको.
तुझी खराटे फॅमिली कुठे?
ही बहीण बहीण ही ती बहीण आहे बघा. ही बहिणीच्या ह्या बहिणीच्या मुलग्यानं गाडी घेतली, त्याची मम्मी आहे बघा ही.
पिंके पिंके
ह्यांनी गाडी घेतली पहिल्यांदा, फर्स्ट टाइम लाईफमध्ये काहीतरी मोठं काहीतरी केलंय.
जोजे इकडे बघ,
टू व्हीलर घेतले स्वतःच्या आणि स्वतःच्या कमाईनं.
इकडे बघा,
कोणीसुद्धा एक रुपया दिलेला नाही आहे त्यांनी. माया लेकरांनी, पप्पा नाही आहे त्याला, दोघंच माया लेकरांनी.
इकडे बघा, इकडं त्याचं डोळं भरलं बघ पाण्यानं लगेच.
एक बहीण आहे तिची, त्याची.
हे बघा, ही बहीण आहे त्याची आणि तिघं माया लेकरं असतात. आई काम करायला जाते आणि आता दोन वर्षापूर्वी तो पण काम करतो, जॉईन केले काम करायला, जॉब करतो.
कोराटे फॅमिली. हे राहावा किरण नीट उभी.
स्वतःच्या पैशांनी त्यांनी गाडी घेतली, त्यामुळं खूप एक्सायटेड आहेत दोघं जण.
मम्मी ह्या बाजूला ये ना, इथं ये ना, इथं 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 ये ना.
चिकू एका साईडला उभा राहा.
ठीक आहे.
तर तुमच्या सगळ्यांचा त्याच्या मम्मीला आणि त्याला दोघांना तिघांना तुमचा खूप खूप आशीर्वाद मिळावा एवढीच इच्छा.
हे बघ इकडं.
ठेव असं खाली.
आपल्या सगळ्यांसोबत त्यांनी त्यांची खुशी वाटले, शेअर केली आहे.
हे राखी उभा तिथंच, तिथंच उभा राखी.
सगळ्यांनी त्यांना कमेंटमधून आशीर्वाद द्या. अरे चला, आता कार्यक्रम संपलेला आहे, तेव्हा आम्ही चाललोय घरी.
आधी घरी, खालच्या घरी चल. ह्यांना खालच्या घरी घेऊन या.
आता घरी जाऊन अजून एकदा पूजा करायची घरच्या माणसांसोबत, त्यामुळं ताट देऊन या, प्रसाद आमचा आहे तो.
ताट द्यायला लागेल.
त्यामुळे आता बघा चाललोय घरी.
मम्मी ती पिशव्याने हळदी कुंकवाचं उचल.
खुर्ची, ए खुर्ची दे ना जिजे, खुर्ची दे ना त्यांची ती. हा स्वीट हार्ट, स्वीट हार्ट <laughs> श्वेत्या, हे माझा श्वेत्या आहे बघा, श्वेत्या हे बघा, हे बघा कसा आगाऊपणा करतो श्वेत्या बघा, श्वेत्या बघा कसा आगाऊपणा करतो माझा श्वेत्या बघा. श्वेतू, श्वेतू, श्वेत्या, चला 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 चला. असा आगाऊपणा करतो बघा, आगाऊपणा करतो
सोनू पिल्लू, अगो माझी पायची, माझी पिल्लू, माझी सोनू.
बघा बघा बघा. घ्यायलासाठी कशी नुसती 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 नुसती.
योगा योगा योगा.
हे.